DARPAN TAMBE या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
तर मित्रांनो, इथे आरवी तांबे रांगोळी काढत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इथे टाइम लॅप्स दाखवतो. तर मित्रांनो, याचे तुम्ही टाइमलेस बघलेच असाल. तर आरवी तांबेने ही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही बघा, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आता तुम्हाला थोड्या वेळाने पुढचे व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, इथे आरवी तांबे बघा पंते लावित आहे, तर तुम्हाला दाखवतो आहे. थांबा, थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला पंती लावल्यावर. तर मित्रांनो, हे बघा, आरवी तांबेने इथे पंते लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता ती चालली आहे तिकडे. तर मित्रांनो, ही बघा, तुम्हाला परत एकदा ही रांगोळी दाखवतो. ही बघा, सुंदर अशी रांगोळी. तर मित्रांनो, हे बघा, आरवी तांबेने आता तुळशीजवळ सुद्धा पण मेणबत्ती लावलेल्या आहेत. हे बघा, आणि हे बघा रांगोळी ती मगाशी तुम्हाला दाखवली ती. ही बघा, इथे सुस्वागतम लिहिलं आहे. ही बघा रांगोळी सुंदर अशी. तर मित्रांनो, हे बघा, इथे सर्व मेणबत्ती आणि पणत्या लावलेल्या आहेत. हे बघा, पणत्या इथे आहे, इथे पणत्या लावलेल्या आहेत, तुम्हाला दिसत आहे.
ह्या व्हिडिओ इथे चेक करूया. ह्या व्हिडिओ आव आवडल्यास सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.